नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. शाळेचा डबा ही टिफिन सिरीज आपली चालू आहे, त्यातला आज शेवटचा पाचवा भाग आहे. ह्यामध्ये आपण अशाच दोन healthyrecipe दाखवलेल्या आहेत. आपण इथे मिलेट थालीपीठ आणि बीटरूट पराठा या दोन गोष्टी दाखवलेल्या आहेत. मिलेट्स मुलं अजिबातच खात नाहीत. मिलेट्स अत्यंत हेल्दी असतात. ह्याच मिलेट्सपासून इथे आपण थालीपीठ बनवलेलं आहे आणि beet मुलं अजिबात खात नाहीत, तर आपण इथे याच बीटापासून पराठा बनवलेला आहे. तर ह्याच रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपली शाळेचा डबा या टिफिन सिरीजमधली पाचव्या भागातली पहिली रेसिपी आहे मिलेट थालीपीठ. मिलेट्स अत्यंत हेल्दी असतात, मुलं अजिबात खात नाहीत. तर हेच थालीपीठ बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1/4 कप ज्वारीचं पीठ, 1/4 कप बाजरीचं पीठ, 1/4 कप नाचणीचं पीठ. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे 1/4 कप बारीक चिरलेला कांदा, 1/4 कप बारीक चिरलेली हिरवी चवळी म्हणजेच हिरवा माठ. इथे मी मुद्दामून चवळी वापरले, तुम्ही इथे मेथी किंवा पालक पण वापरू शकता, पण पालेभाजी चवळी ही मुलं खात नाहीत म्हणून मी इथे घातलेली आहे. 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर म्हणजे ही तिखटही नसते, चवीनुसार मीठ, 1 टेबलस्पून पांढरे तीळ याने क्रंचीपणा येतो, 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. थालपीठासाठी आपल्याला इथे मऊ असं भिजवायचं आहे, एकदम घट्ट भिजवायचं नाही आहे, नाहीतर थालपीठ थापताना खूप त्रास होऊ शकतो. आपलं इथे मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर पीठ हे एकदम पातळ होऊ शकतं. आपल्याला थोडं सैलसर भिजवायचं आहे, त्यामुळे अंदाज घेऊन आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे. तर मला इथे थोडंसं अजून पाणी लागणार आहे, त्यामुळे मी इथे अजून थोडंसं पाणी घालणार आहे. तर आता आपण हे पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. तर आता आपल्या इथे थालपीठाचं पीठ हे भिजवून झालेलं आहे. आता आपल्याला याच्यावरतीच झाकण ठेवायचं आहे. साधारणतः 10 ते 15 मिनटं आपल्याला हे भिजवत ठेवायचं आहे. तर आता आपली इथे 10 मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. आता आपलं पीठ हे व्यवस्थित भिजलेलं आहे, व्यवस्थित मुरलेलं सुद्धा आहे. तर आता आपण थालपीठ हे थापायला सुरुवात करूया.
थालपीठ थापण्यासाठी मी इथे एका प्लास्टिकच्या पिशवीचा कागद फाडून घेतलेला आहे. तुम्ही इथे दुधाची पिशवीचा सुद्धा घेऊ शकता. तर आता आपण इथे थालपीठ थापायला सुरुवात करूया. तर इथे मी एक छोटासा गोळा घेणार आहे. आपण इथे लहान मुलांसाठी थालपीठ बनवतोय, त्यामुळे मी इथे छोटंसं थालपीठ लाटणार आहे, कारण मुलांना डब्यात असं मोठं आवडत नाही. तर आपण इथे एक छोटी लाटी केलेली आहे. या प्लास्टिकवरती आपण थोडंसं तेल घालणार आहोत आणि हे व्यवस्थित असं पसरवून घेणार आहोत. यामुळे काय होतं, थालपीठ हे खाली चिकटत नाही. तर आता आपण ही इथे एक लाटी घ्यायची आणि आपण आता थालपीठ हे थापायला घ्यायचं आहे. आपण इथे छोटंसं थालपीठ थापणार आहोत. इथे याला मध्यभागी असं छोटंसं भोग पाडायचं आहे, म्हणजे थालपीठ हे व्यवस्थित छान भाजलं जातं. तर आता आपण हे थालपीठ भाजायला घेऊया. आपला तवासुद्धा चांगला तापलेला आहे. आता आपण यावरती थालपीठ घालून घेणार आहोत. तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे थालपीठ हे खाली चिकटणार नाही. आपलं तेल लावून झालेलं आहे. आता आपण हे जे थापलेलं थालपीठ आहे हे यावरती घालून घेणार आहोत. अलगदपणे घालायचं आहे आपल्याला. मस्त झालं आहे आपलं थालीपीठ. आता आपण हे व्यवस्थित भाजून घेऊया. थोडंसं आपल्याला तेल सोडायचं आहे आणि छान असं खरपूस रंगाचं थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. एक 2 मिनटं झालेली आहेत. आता आपण हे थालीपीठ पलटवून घेऊया. हे बघा, मस्त असा रंग आलेला आहे. आपलं थालीपीठ खालच्या बाजूने झालं आहे का ते आपण चेक करूया. हे बघा, मस्त रंग आलेला आहे. थालीपीठ आपलं व्यवस्थित भाजलं गेलं आहे. असं खरपूस रंगाचं भाजायचं आहे, म्हणजे चवही खूप छान येते. तर आता आपलं थालीपीठ झालेलं आहे. आता आपण हे थालीपीठ काढून घेऊया. इथे मी जाळीवर काढते, म्हणजे हे ओलं होणार नाही. आता आपण बाकीची थालीपीठ बनवूया. आपली इथे थालीपीठं बनवून झालेली आहे. मी तुम्हाला एक जवळून दाखवते. हे बघा, किती मस्त झालेत आपली थालीपीठं. ह्याचा रंगसुद्धा छान आला आहे आणि ही लागतातही खूप छान. यामध्ये आपण जे पांढरे तीळ घातलेत त्याने छान असा क्रंचीपणा येतो. आणि आपण इथे हिरवी चवळी पालेभाजी घातली, जी मुलं अजिबात खात नाहीत. इथे तुम्ही मेथी किंवा पालक ह्यासुद्धा भाज्या वापरू शकतात, ज्या मुलं भाज्या खात नाहीत. तर ही थालीपीठं तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा, मुलं नक्की आवडीने खातील आणि मुलांच्या ज्वारी, बाजरी, नाचणी ही millet सुद्धा पोटात जातील. तर आपली इथे मिलेट थालीपीठ तयार झालेली आहेत.
तर आता आपला शाळेचा डबा या पाचव्या भागातली दुसरी आणि शेवटची रेसिपी आहे, ती म्हणजे बीटाचा पराठा. बीटाचा पराठा खूप छान लागतो. मुलं beet अजिबात खात नाहीत, तर त्यांना अशा प्रकारे जर पराठा करून दिला तर मुलं नक्कीच आवडीने खातील. मुलांना असं कलरफुल हवं असतं डब्यात, तर बीटाचा जो रंग आहे तो पराठ्याला खूप छान दिसतो आणि कलर बघितला की मुलं एकदम खुश होतात. शिवाय बीटमध्ये हिमोग्लोबिन वाढण्याचं प्रमाण भरपूर आहे. आजकाल मुलांमध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण खूप कमी असतं आणि मुलं ही beet अजिबात खात नाहीत, तर त्यामुळे त्यांना आपण असा पराठा करून दिला तर मुलं नक्की आवडीने खातील. तर त्यासाठी मी इथे एक बाऊल घेतलं आहे. यामध्ये आपण घेणार आहोत 2 कप गव्हाचं पीठ, 1/4 कप तांदूळाचं पीठ. याने पराठा खूप असा छान खुसखुशीत राहतो आणि असा छान क्रिस्पीपणा येतो. 1/4 कप बेसन, याने सुद्धा एक छान असा खुसखुशीतपणा येतो. यानंतर आपल्याला घालायचं आहे 1/4 कप कसुरी मेथी, याने खूप छान चव येते. 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, 1 टेबलस्पून पांढरे तीळ, 1 टेबलस्पून धनेजिरे पावडर, 1 टेबलस्पून गरम मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. हे सर्व आपलं घालून झालेले आहेत. आता आपल्याला घालायचं आहे 1 कप उकडलेल्या बीटाची प्युरी. तर आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आपण इथे कुठेही पाणी वापरणार नाही आहोत, कारण बीटाची प्युरी ही ओली आहे, त्यामुळे आपण त्याच्यामध्येच पूर्ण हे पीठ भिजवून घेणार आहोत. तर आता आपण हे पीठ भिजवायला सुरुवात करूया. आणि जर आपल्याला लागलं तरच आपण इथे पाणी घालायचं आहे. आपण पूर्ण अंदाज घ्यायचा आहे. थोडंसं पाणी लागेल आपल्याला, एकदम थोडंसं पाणी घालायचं आहे. जास्त घालू नका, नाहीतर एकदम पातळ होऊन जाईल. आपल्याला अंदाज घेत घेत पाणी घालायचं आहे. आता आपल्याला पाणी घालायची अजिबात गरज लागणार नाही आहे. आपलं पीठ हे व्यवस्थित मळलं जातं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे साधारणतः 1 टेबलस्पून तेल. व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जसं तुम्ही नेहमी पराठ्यांना भिजवता तशीच आपल्याला कणिक भिजवायची. काही जणांना सैल लागते, काही जणांना घट्ट लागते, काही जणांना मध्यम लागते. मला मध्यम लागते तर मी तशी कणिक भिजवणार आहे. मस्त आपली अशी कणिक मळून झालेली आहे. साधारणतः मी एवढी अशी मध्यम कणिक भिजवलेली आहे. तर आता आपण याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक साधारणतः 15 मिनटं आपली कणिक ही चांगली भिजू द्यायची, म्हणजे मसालेसुद्धा कणकेमध्ये छान असे भिजले जातील. तर आता आपण 15 मिनटं असंच झाकून ठेवूया. तर आता आपली 15 मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. आपली कणिक छान अशी भिजली गेले, मस्त अशी मुरली गेले. तर आता आपण पराठे लाटायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक गोळा घेतला आहे.
आता आपण पराठे लाटणार आहोत. यावरती थोडंसं पीठ घालायचं आहे, म्हणजे पराठा खाली चिकटत नाही. आता आपण पराठा लाटून घेऊया. इथे तुम्हाला कसे चौकोनी गोल जसे हवे तसे तुम्ही करू शकता. मी गोलच करते. मी पराठे फार मोठे नाही करणार आहे, लहानच करणार आहे. आपला पराठा इथे लाटून झालेला आहे. आता आपण हा भाजून घेऊया. आपला तवासुद्धा एकीकडे तापलेला आहे. आता आपण जो पराठा आहे तो भाजून घेणार आहोत. इथे आपण थोडंसं साजूक तूप घालणार आहोत आवडीनुसार. तुम्हाला जर तेल वापरायचं असेल तर तेलही वापरू शकता. पण असं पसरून घ्यायचंय. रंगसुद्धा किती मस्त आलाय. मुलांना असं कलरफुल खूप आवडतं आणि ते खुश होतात. आता आपण हा पराठा पलटून घेऊया. थोडंसं तूप इथे पण घालायचंय. तूप असं पसरवून घ्यायचंय. तुम्ही इथे बटरसुद्धा वापरू शकता, पण मी मुद्दामून इथे तूप घातलंय. मुलं तूपसुद्धा अजिबात खात नाहीत, तर पराठ्यांवर शक्यतो तूप घालावं, म्हणजे मुलांच्या पोटात तूपही जातं. मुलांसाठी बनवणं हा एक खूप मोठा टास्क असतो आयांसाठी. अजून झालेला आहे पराठा. पराठा काढून घेऊया. तर मी इथे पराठा जो आहे हा जाळीवरती काढणार आहे. वाफेमुळे ते पूर्ण असे ओले होऊन जातात, त्यामुळे मी इथे जाळीवरती पराठा काढले. आता आपण असा दुसरा पराठा लाटून घेऊया. तर इथे मी एक लाटी घेतली आहे, यावरती थोडंसं पीठ घालणार आहे. पराठा छान असा गोल लाटून घ्यायचा आहे. आपला पराठा हा सुद्धा लाटून झालेला आहे. आता आपण हा भाजून घेऊया. आता आपण हा पराठा मस्त भाजून घेणार आहोत. यावरती साजूक तूप घालायचं आहे आवडीनुसार. तूप असं सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित असा भाजला जातो आणि छान असा खमंगपणा येतो. रंगसुद्धा किती मस्त आलाय बीटामुळे. पुन्हा पराठा हा पलटून घेणार आहोत. मस्त रंग आलाय. आणि आपण याच्यामध्ये जे तीळ घातलेत आणि कसुरी मेथी घातली त्याच्यामुळे खूप छान चव येते. तर आता आपला हा पराठा झालेला आहे. तर आता आपण हा काढून घेऊया. तर आता आपले इथे बीटाचे दोन्ही पराठे झालेले आहेत. असेच मी आता बाकीचे पराठे करून घेते. आपले इथे बीटाचे पराठे तयार झालेले आहेत. हे बघा किती मस्त झाले आहेत, रंगसुद्धा खूप छान आलाय. मी इथे डब्यापुरतेच आत्ता पराठे केलेले आहेत. बाकीची जी थोडी कणिक आहे ती मी ठेवून दिलेली आहे. हे जे प्रमाण आहे यामध्ये आपले 12 पराठे होतात साधारणतः या आकाराचे. जर तुम्ही जास्त मोठे केलेत तर थोडे कमी होतील आणि अगदी छोटे केलेत तर थोडे जास्तही होतील, पण मी मध्यम आकाराचा पराठा केलेला आहे, त्यामुळे माझे 12 पराठे झालेले आहेत. तुम्हाला मी जवळून दाखवते.
हे बघा किती मस्त झालाय पराठा, रंगसुद्धा खूप छान आलाय. हे बघा किती मऊसूद झालाय, खूप छान झालाय हा, रंगसुद्धा खूप मस्त आलाय आणि टेस्टला तर हा खूपच छान लागतो. तर हा पराठा तुम्ही मुलांना खरंच नक्की टिफिनमध्ये करून द्या. तर आता आपला इथे बीटाचा पराठा तयार झालेला आहे. तुम्हाला ही लहान मुलांची शाळेचा डबा ही टिफिन सिरीज कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की द्या. तुम्हाला जर अजून अशाच काही रेसिपी बघायच्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी ते दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि आजची रेसिपी कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.